महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांचा पाचवा म्हणजे शेवटचा टप्पा झालाय. यामध्ये शिवसेनेतून बंडखोरी करून बाहेर पडलेले मुख्यमंत्री eknath shinde आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेत नक्कीच जोरदार टक्कर होईल. आता या टप्प्यात कोण कोणाला भारी पडेल, काय असणार राजकीय गणित आणि कोणत्या मतदारसंघात uddhav thackeray प्रभावी ठरताय याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ, मानखुर्द, शिवाजीनगर, विक्रोळी, भांडूप, घाटकोपर या परिसरात झोपडपट्टीचा पसारा वाढलाय. इथे भाजपाचे मिहीर कोटेचा तर शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात लढत आहे. मिहीर कोटेचा यांचा गुजराती चेहरा आहे. मराठी मतदारांची संख्या आणि तसेच अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना बसू शकतो. दुसरीकडे त्यांनी झोपडपट्टी पुनर्वसनास विरोध केला असल्याने त्याचाही फटका बसू शकतो. तर शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हा मराठी चेहरा असून काँग्रेस राष्ट्रवादीचे मते मिळाल्यास त्यांचा विजय सोपा होऊ शकतो असं बोलल्या जातंय. यातला पुढचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिण हा उच्चभ्रू मालबार हिल, कुलाबा, कफ परेडपासून मुंबादेवी ते कनिष्ठ मध्यमवर्ग राहत असणाऱ्या भायखळा, शिवडी, परळ, वरळी आणि लालबाग हा गिरणगाव म्हणून ओळखला जाणारा एकेकाळचा मराठी कामगारांचा गड राहिलाय. इथून शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत. त्यामुळे आघाडीसाठी इथला विजय सोपा असल्याचं बोलल्या जातंय. इथून शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत तसेच शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत आहे. यामध्ये अरविंद सावंत यांची प्रतिमा स्वच्छ आहे. त्यांची लोकसभेतील कामगिरी देखील चांगली असल्याचं बोललं जातं. अर्थात मराठी वोट बँकवरच इथला विजय अवलंबून असल्याने मराठी मतदार सावंत यांच्याच पाठीशी असल्याचं चर्चा आहे. तसेच मित्रपक्ष काँग्रेसच्या मतांमुळे त्यांचा विजय सोपा होऊ शकतो. इथे uddhav thackeray यांना मिळत असलेल्या सहानुभूतीचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जातं. पुढचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघात तामिळ, सिंधी आणि पंजाबी लोक बऱ्यापैकी आहेत. सोबतच इथे मुस्लिमांची संख्या देखील मोठी आहे. इथून शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत आहे. आता शेवाळे यांचा दोन दशके मतदारसंघात दांडगा संपर्क आहे. मात्र ठाकरे यांच्याशी गद्दारी केल्याचा आरोप नक्की त्यांना महाग पडू शकतो असं बोललं जातं. अनिल देसाई यांची इमेज स्वच्छ असल्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. पंजाब, दक्षिण भारताचा कल भाजपा विरोधी दिसून येत असल्याने इथले नागरिक ठाकरे यांना पाठिंबा देऊ शकतात. सोबतच uddhav thackeray यांना असलेला सहानुभूतीच्या लाटेचा फायदा त्यांना होऊ शकतो. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. इथे मराठी लोकसंख्येबरोबरच उत्तर भारतीयांची तसेच दक्षिण भारतीय, गुजराती, बंगाली आणि संमिश्र वस्ती असल्याचं दिसून येतं. इथून शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर व शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात सामना रंगणार आहे. आता या मतदारसंघात ठाकरे गटाच्या पक्ष संघटनेचा फायदा अमोल कीर्तीकर यांना मिळू शकतो. तसेच वडील खासदार असल्याने त्यांच्या छत्रछायेखाली स्वतंत्र अस्तित्व तयार केल्याने फायदा नक्कीच होऊ शकतो. अनेक निवडणूक लढवण्याचा फायदा त्यांचे विरोधी उमेदवार शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांना मिळू शकतो अशी चर्चा असली तरी uddhav thackeray यांना मिळणारी सहानुभूती प्रभावी ठरताना दिसून येते. यामध्ये नाशिकचा देखील उल्लेख करणं गरजेचं वाटतं. म्हणजे सलग दोनदा यशस्वी झालेले शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली आहे. मात्र मित्रपक्षांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नसल्याने त्यांच्यापुढे अडचण निर्माण झाली होती. हीच गोष्ट नेमकी महाविकास आघाडीकडील ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयाकडे घेऊन जाणारी असल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्यामध्ये खरंच uddhav thackeray बाजी मारतील की eknath shinde डाव साधतील, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.